Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बीट मार्शल पोलीस एका व्यक्तीच्या मदतीसाठी गेले होते. त्यावेळी एका तरुणाने एका व्यक्तीवर चाकूने वार करून जखमी केले होते. पोलीस आरोपीला पकडण्यासाठी गेले असता त्या तरुणाने दोन पोलिसांच्या हाताचा चावा घेऊन त्यांना जखमी केले. हा प्रकार थेरगाव येथील धनगरबाबा मंदिरामध्ये सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री सातच्या सुमारास घडला. याबाबत पोलीस अंमलदार मच्छिंद्र वरकटे, वयवर्ष तेहतीस, यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सूरज चंद्रकांत कुराडे, वयवर्ष बावीस, राहणार थेरगाव याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, पाचशे चारनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पोलीस अंमलदार वरकटे आणि दिनकर पोटकुले हे थेरगाव बीट मार्शलवर असताना त्यांना धनगर बाबा मंदिराच्या मागे थेरगाव येथे मदतीसाठी कॉल आला. त्यानुसार फिर्यादी व त्यांचे सहकारी त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सूरज याने विलास कांबळे या व्यक्तीवर चाकूने वार करून जखमी केले होते. फिर्यादी व त्यांचे सहकारी पोनकुले यांनी आरोपीला पोलीस ठाण्यात चल असे म्हणत पोलीस स्टेशनला आणले होते. त्यावेळी पोलिसांना त्याने शिवीगाळ करून तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्याला पकडले. यावेळी आरोपीने फिर्यादी यांच्या डाव्या हाताला जोराने चावा घेऊन जखमी केले, तर त्यांच्या मदतीसाठी आलेले काळेवाडी बीट मार्शलचे अंमलदार सत्यनारायण पिल्लामारी यांच्या देखील दंडाला आरोपीने चावा घेऊन जखमी करून पळून गेला. पोलिसांनी आरोपी सूरज कुराडे याच्यावर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलावडे करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.